दोन हजार चोवीस म्हणजेच यंदाच्या वर्षातील मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे, मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार असणार आहेत, त्यांची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात जी आपण गुरुवारची महालक्ष्मीची पूजा करतो तिचं काय महत्त्व आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सगळेच म्हणजे बाराही महिने विशेष असतात. वर्षातील प्रत्येक महिना हा कोणत्या ना कोणत्या आपण देवाला समर्पित केलेला असतो आणि त्यांच्यापैकीच एक सगळ्यात महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून यंदा सुरू होत आहे आणि या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची विशेष पूजा केली जाते आणि त्याला खूप महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी मिळावी, आपल्या घरातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने घरातील सुवासिनी महिला हे गुरुवारचं व्रत करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की यंदा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार येत आहेत, त्या व्रताचे नियम काय आहेत आणि थोडक्यात महत्त्व जाणून घेऊयात. तर मार्गशीर्ष महिना गुरुवार दोन हजार चोवीसमध्ये पहिला जो मार्गशीर्ष गुरुवार आहे तो असणार आहे पाच डिसेंबरला, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे बारा डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असणार आहे एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार असणार आहे सव्वीस डिसेंबर रोजी. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे अगदी हे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. आपल्या घरामध्ये सौख्य समाधान नांदावं या इच्छेनं ते हे महालक्ष्मीचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करायला सुरुवात केली जाते. या व्रताच्या पहिल्या दिवशी घट स्थापन करून त्याची शास्त्रोक्त पूजा केली जाते. घट म्हणजे कलश आणि नारळ हा स्थापन केला जातो आणि त्याला महालक्ष्मी स्वरूप मानून आपण त्याची पूजा करतो. यंदा दोन हजार चोवीसमध्ये दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. अत्यंत थोडे दिवस राहिलेले आहेत. एव्हाना सर्व महिलांची या व्रताची तयारीसुद्धा सुरू झाली असेल की आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी जी कलश घटस्थापना सुरुवात करतो, घट स्थापन करतो देवीचा, म्हणजेच कलश आणि नारळ दर गुरुवारी स्थापन करतो. त्याला काही जण मुखवटे वगैरे आणतात, देवीला त्या वस्त्र आणतात, त्याची सजावट करतात. एव्हाना या सगळ्या गोष्टींची तयारी ही सुरू झाली असेल.
तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा विधी नक्की काय आहे? तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा, त्यात पाणी भरून त्यामध्ये आंब्याची किंवा विड्याची पानं लावावी, त्यावर एक नारळ ठेवावा, त्या नारळाला देवी समजून सजवावं, दागिने गजरा घालावा, देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने आणि सगळं पूजा सामान तुम्हाला अगदी रेडीमेड स्वरूपात बाजारामध्ये उपलब्ध असतं. देवीची पूजा झाल्यानंतर देवीचं महात्म्य आणि कथा वाचायची असते, महालक्ष्मीची आरती करायची असते. या दिवशी प्रत्येक गुरुवारी काही ना काही गोड पदार्थाचा नैवेद्य करावा आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करतात. शेवटच्या गुरुवारी आवर्जून पुरणपोळीचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवायला सवाष्ण म्हणून बोलवतात आणि अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन केलं जातं. या चारही गुरुवारी आपल्या घराशेजारील सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू बऱ्याच ठिकाणी केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचे व्रत पूजा महालक्ष्मीचा केल्यानंतर मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि म्हणून ही व्रत करण्याची परंपरा आहे. या व्रताची सुरुवात आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी तिचं उद्यापन करावं. परंतु काही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यातलं हे व्रत जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत सुरू करता करावं व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारी केली तरीसुद्धा काही हरकत नाही. प्रत्येक ठिकाणी ही मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा असते ती वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या परंपरेनं केली जाते. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो प्रत्येक घरामधल्या परंपरा अगदी वेगळ्या असतात. बऱ्याच ठिकाणी देवीचा जो मुखवटा असतो तो लावला जात नाही, फक्त नारळ आणि कलश याचीच पूजा स्थापन करतात. तर बऱ्याच ठिकाणी देवीचं स्वरूप आपल्याला दिसावं, देवी स्वरूप आपण मानून तिला मुखवटासुद्धा परिधान करतो. तर हे सर्वस्वी आपल्यावर आहे की आपण काय देवीला रूप द्यायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रतसुद्धा बरेच जण करतात आणि या महिन्यामध्ये श्रीकृष्ण व शंखपूजनाचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. शुभ कार्याच्या दृष्टीनं सुद्धा हा महिना अत्यंत चांगला मानला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी जे आपण महालक्ष्मीचं व्रत करतो त्याबरोबर बरेच जण म भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करतात, कारण जिथं जिथं माता लक्ष्मीचं आपण पूजन करतो तिथे तिथं भगवान विष्णू हे स्थानपन्न होत असतात अशी मान्यता आहे. तर ह्या पूजा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये, साधकाच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर हा जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करत नसाल तर ते करावं. प्रत्येक महिलेनं, प्रत्येक कुटुंबामध्ये हे जर का व्रत आवर्जून केलं तर त्याचे चांगले परिणाम हे तुम्हाला पाहायला मिळतात. पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार जो आलेला आहे तो पाच डिसेंबरला आलेला आहे. त्या दिवशी विनायक चतुर्थी देखील आहे. अत्यंत शुभ सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची ही झालेली आहे. आणि सव्वीस डिसेंबर रोजी सफला एकादशी सुद्धा आहे आणि या सफला एकादशीच्या दिवशी चौथा आणि शेवटचा गुरुवार आलेला आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर हे होते दोन हजार चोवीसमधल्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, त्यांची तारीख आणि त्याचं महत्त्व, पूजाविधी थोडक्यात सांगितलेलं आहे. लवकरच या व्रताची व्रतकथा कहाणीसुद्धा मी आपल्या व्हिडिओद्वारे, आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.